सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाज बांधवाच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की सन 2011 व 12 माता रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत कोपरगाव नगरपालिकेस प्राप्त झालेला 2,90,65,000 निधी नगरपालिकेत 12 वर्ष पडून होता. 258 दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जाती व नवबुद्ध घटकांसाठी आणलेला निधी नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे परत गेला. त्यामुळे अनुसूचित जाती व नवबुद्ध घटकांची फसवणूक होऊन नुकसान झाली आहे. याबाबत चौकशी व्हावी व ती जनतेसमोर आणावी. तसेच SC व ST आरक्षण वर्गीकरण याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल समाजात जागरूकता निर्माण करावी असे आशयाचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं दोन मुद्द्यावर एक मोर्चा काढलेला आहे, एक नगर परिषद आणि दुसरा तहसील कार्यालय. पहिला मुद्दा आमचा असा आहे का नगर परिषद 2011-2012 मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान 3 कोटी रुपये, तो 10 वर्ष उलटून गेले, 10-12 वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही. वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठंतरी जमा केला तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे. ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रमुख भूमिका आहे.
सन 2024-25च्या गळीत हंगामाची पूर्वतयारी म्हणून शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील संघर्ष युद्ध बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या पहिल्या मिल रोलचे प्रथा व परंपरेनुसार विधिवत पूजन सोमवारी दिनांक 26 रोजी सायंकाळी कारखान्याचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे, कारखान्याचे उपाध्यक्ष माधवराव काटे, जिल्हा परिषद सदस्या सौ प्रभावती ताई ढाकणे आदींच्या हस्ते करण्यात आले असून गळीत हंगामाच्या पूर्वतयारीला केदारेश्वर कारखान्याचे कर्मचारी संचालक मंडळ सज्ज झाले आहे.
येणारा गळीत हंगाम सुरळीत होण्यासाठी पहिल्या मिल रोलचे पूजन करून लवकरात लवकर गळीत हंगाम सुरू कसा होईल यासाठी संचालक मंडळ कर्मचारी काम करत आहे. या वर्षीच्या गळीत हंगामात किमान 5 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट असून सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल अशी आशा कारखान्याचे माजी चेअरमॅन ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे यांनी व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन माधवराव काटे, जिल्हा परिषद सदस्या प्रभावतीताई ढाकणे, प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे, प्रशासकीय अधिकारी पोपटराव केदार के, शेतकी अधिकारी अभिमन्यू विखे, चीफ अकाउंटंट तीर्थराज घुंगरड, प्रवीण काळुसे आदीसह संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणानं येणारा गळीत हंगाम हा तसा आव्हानात्मक पण असणार आहे आणि म्हणून सर्व प्रकारचा आढावा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आणि माझ्या संचालक मंडळांनी या निमित्तानं घेतलेला आहे. आणि हा पूर्व तयारीच्या माध्यमातून लवकरात लवकर गळीत हंगाम सुरू करून अधिकाधिक गळीत हंगाम पूर्णत्वाला कसा जाईल असं एक साधारणतः नियोजन माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला विश्वास आहे की येणारा गळीत हंगामसुद्धा हा किमान 5 लाखाचं उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून आम्ही पूर्ण ताकदीने या गळीत हंगामात सज्ज होणार आहोत.
जामखेड शहर विकासाचा केलेला आराखडा हा चुकीचा असून पूर्णपणे रद्द करावा या मागणीसाठी नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीने तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. दुपारी 4च्या सुमारास सहाय्यक संचालक ahmednagar पूनम पंडित व मुख्याधिकारी अजय साळवे समवेत झालेली चर्चा निष्फळ ठरल्याने मंगळवारी जामखेड बंद ठेवण्याचा निर्णय जामखेड बचाव कृती समितीने घेतला आहे. जामखेड शहराचा प्रारूप आराखडा रद्द करावा या मागणीसाठी जामखेड तहसील कार्यालयासमोर जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीने अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी 11 वाजता धरणे आंदोलन सुरू केले.
प्रारूप आराखड्याच्या संदर्भात आज या ठिकाणी धरणे आंदोलनाने उपोषण केलेलं आहे. यासाठी सर्व बाधित जी मंडळी आहे ती उपस्थित होती. खरं तर 2 दिवसांनी या ठिकाणी या हरकतीवरती सूचना आणि हरकती ऐकून घेतल्या जाणार, परंतु त्याच्या अगोदर यातून काही मार्ग निघतो का असा आम्ही विचार केला होता. या ठिकाणी शिवसाहेब आणि तहसीलदार साहेबांनी यांनी सांगितल्यानुसार काही प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने आपल्या ज्या भावना आहेत त्या त्या समितीपुढे व्यक्त करू आणि त्या पद्धतीने बदल करण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी त्यांनी अभिवचन दिलं आहे आणि त्या आमच्या सर्व समितीच्या सदस्यांना मान्य झाल्यामुळं आपण 2 दिवसांनी ज्या समिती येणार आहे त्या समितीपुढे आपल्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
शेवगाव शहरामध्ये गेल्या 2-3 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे शेवगाव शहरातील नाल्या तुंबल्यामुळे शेवगाव शहराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. मोठा पाऊस झाल्यानंतर शेवगाव शहरामध्ये सर्वत्र रस्त्यावर पाणीच पाणी पाहावयास मिळत आहे. त्यामुळे शाळकरी मुले, वृद्ध पुरुष, महिला, दिव्यांग तसेच रहदारीला मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्याचबरोबर पावसाने साचलेल्या पाण्यामुळे शेवगावमधील अनेक व्यापाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. पावसाचे पाणी दुकानात तसेच गोडाऊनमध्ये घुसल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांचा माल खराब झाला आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संजय नांगरे यांनी रस्त्यावर असलेल्या पाण्यात पोहून शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात घोषणाबाजी करून आंदोलन केले. संगमनेर येथील नगरपालिकेत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने मद्याच्या धुंदीमध्ये अर्धनग्न अवस्थेत नगरपालिका कार्यालयात गोंधळ घातला. हा कर्मचारी एका माजी नगराध्यक्षाचा सख्खा भाऊ आहे. या कर्मचाऱ्याने घातलेल्या गोंधळाच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाने नगरपालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून त्या कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. संगमनेर नगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याने हे कृत्य केले आहे. त्याने नगरपालिका कार्यालयात अर्धनग्न अवस्थेत शिरून पालिकेच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ करून तुमच्या मुलाबाळांना संपवून टाकील अशी धमकी दिली. हा सर्व प्रकार शुक्रवारी दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी घडला. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा ज्येष्ठांना लाभ देण्यासाठी जिल्ह्यासाठी 6 लाख लाभार्थ्यांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यात वयोश्री योजनेत 1,32,342 तर तीर्थक्षेत्र योजनेत 2,806 लाभार्थी यांचे अर्ज भरून घेण्यात आले आहेत. दिलेली उद्दिष्टपूर्तीसाठी सर्व शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांनी एकजुटीने काम करावे असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. या दोनही योजनांसाठी येत्या शनिवारी व रविवारी जिल्ह्यात विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. सरकारी जागेवरील निवासी अतिक्रमणे नियमानुकूल करण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू झाली आहे. याबाबत आमदार लहू कानडे यांनी विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला होता. त्यास इतर आमदारांनी पाठिंबा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आमदार कानडे यांनी काल तहसील कार्यालयात बैठक घेऊन सरकारी जागेवरील अतिक्रमणाबाबत माहिती घेत लाभार्थ्यांचे तातडीने प्रस्ताव पाठविण्याच्या सूचना दिल्या आहेत.
संगमनेर येथून छत्रपती संभाजीनगरला जाणारे 4000 किलो गोमांस कोपरगाव पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने पकडले. ही कारवाई कोपरगाव येथील समृद्धी महामार्गावरील टोल नाक्याजवळ करण्यात आली. टेम्पोसह 9 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केल्याने एकच खळबळ उडाली आहे. सोमवारी पहाटे 4च्या सुमारास गोमांस भरलेला ट्रक समृद्धी महामार्गावर येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गोदावरी, मुळा, प्रवरा या नद्यांमधून जायकवाडी जलाशयात काल सोमवारी सायंकाळी 6 वाजता 69,285 क्युसेकने पाण्याची आवक सुरू होती. जायकवाडी जलाशयात 49.86% उपयुक्त साठा झाला होता. दरम्यान गोदावरीत 67,079 क्युसेकने विसर्ग सुरू असून यामुळे गोदावरीला पूर आला आहे. गोदावरीतून जायकवाडीच्या दिशेने नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून 67,079 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. 75 वर्षाच्या वाटचालीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विचारांच्या आधारावर केवळ कार्यकर्तेच नाही तर व्यक्तिमत्व घडविण्याचे मोठे काम केले आहे. संघटनेचा विचारांचे पाठबळ घेऊन कार्यकर्त्यांनी उभे केलेले रचनात्मक काम सामाजिक बांधिलकी जपणार असल्याचे गौरवोद्गार महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अहिल्यानगर शाखेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.